हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज मी चालली आहे DMartला. तर आता आम्ही DMartला जाण्यासाठी निघालो. इथे विवेक गाडी चालवतो आहे आणि संध्याकाळचा नाश्ता आम्हाला करू वाटत होता, कारण भूक लागली होती. मी चहा वगैरे काही केला नाही, पाणी वगैरे सर्व आवरलं मी घरातलं. आणि मग विचार केला आमच्या इथे फेमस शेळके Vadapav आहे, तो खाऊन जाऊया. गरम गरम छान वडापाव भेटतो.
आम्ही आत्ताच वडापाव खाल्ला आणि आता कॉफी प्यायला आलो आणि इथून पुढे आम्ही DMartला जाणार आहोत. सो आता आम्ही कॉफी घेतोय.
खाऊन झालं, आता निघालो आहोत आम्ही, रस्त्याने आहोत. इथे विवेक काहीतरी मला सांगत होता, मला आता आयडिया नाही येते, म्हणजे मला आठवत नाही येते पण मला काय सांगत होता, पण आमचं काहीतरी कॉफी आणि वडापाववरूनच विषय चालू होता. इतकं मला कळतंय, म्हणजे एवढं आठवतंय, पण नेमकं काय होतं माहीत नाही. आणि <clears throat> तुम्ही बघू शकताय खूप वारा आणि खूप धूळ वगैरे बसते, म्हणून मी फेस पूर्ण कवर केला होता. स्कार्फने बांधला होता मी पूर्ण माझा चेहरा. आणि आता आम्ही 2 मिनटातच पोचतो आहे. पनवेलचं DMart जे आहे त्या DMartला आम्ही जातो. आमच्या इथून कळंबोलीसुद्धा आहे, बट ते खूप असं मला छोटं वाटतं आणि तिथे खूप म्हणजे असं कंजेस्टेड वाटतं. त्याच्यामुळे मी एकदा गेली होती तिथे, मला नाही आवडलं ते. आणि हे जे पनवेलचं आहे ते DMart इतकं म्हणजे मोठं आहे आणि खूप छान आहे आणि म्हणजे आपल्याला काही खरेदी करता येतं व्यवस्थित. आणि तिकडचं सर्व ट्रॉली वगैरे सर्व सही सलामत आहे, तसं कळंबोलीचं नाही आहे आणि खांदा कॉलनीचं पण नाही आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत आणि गाडी पार्क करून जातो आतमध्ये.
मी आता DMartला पोहोचलेलो आहोत.
इथे विवेक बोलत होता बिस्किट्स वगैरे काय घ्यायचे आहेत का, तर मी म्हटलं दादांसाठी घेऊ, दादा म्हणजे माझे सासरे. आणि नंतर मी डाळ वगैरे घेतली आणि मग गरम मसाल्याच्या सेक्शनमध्ये गेले. तिथे जे मला गरजेच्या होत्या वस्तू ते घेतलं. सब्जा घेतलं, कारण का आता उन्हाळा चालू आहे. सब्जा घेतला आणि बाकीचं काही गरम मसाले लागतात ते घेतलं. मग नंतर विवेकनी तेल घेतलं. आम्ही पाऊचच घेतो, जसं लागेल तसं घेतो, कारण का सध्या आम्ही दोघंच आहोत, तर इतकं तेल लागत नाही. सासू सासरे असतात तेव्हाची गोष्ट वेगळी आहे.
चार घेतले.
तर आधी ऑलरेडी आहे माझ्या घरात तेल, पण तरी म्हटलं चाललो DMartला तर घेऊया आपण. मग इथे मी पापड घेतले आणि मी इथून पुढे जो व्हिडिओ असेल त्याला व्हॉइस ओव्हर देणार आहे, कारण व्हिडिओ सर्व विवेकने शूट केलेला आहे आणि तो खूप जास्त लाजतो बोलायला.
आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे मी त्याला म्हणते की तुला फेस मास्कचं जे शीट असतं ना ते घ्यायचं आहे का, तर तो म्हटलं हो मला घे म्हणून. तर मी त्याच्यासाठी चारकोलचं घेतलं होतं. आणि मग इथे विवेकला रोज रात्री, विवेकलाच काय मला किंवा माझ्या फॅमिलीला म्हणजे माझ्या सासरकडचे माहेरकडचे सर्वांना जेवल्यानंतर खूप गोड लागतं खायला. खूप नाही पण थोडंफार गोड लागतं खायला. तर इथे विवेकनी मग चॉकलेट्स घेतले होते. तरी ह्यावेळेस त्यांनी एकच पॅकेट घेतलं, नाही तर दोन दोन पॅकेट म्हणजे असतातच आमच्याकडे. मग त्यांनी अगरबत्ती वगैरे घेतलं. आणि इथे बघू शकताय तुम्ही स्लाइस मी त्याला म्हटलेलं घे, पण मी बोलायच्या आधीच त्याने घेतलं होतं आणि तुम्हाला तेच दाखवत होता.
घेतलं स्लाइस.
मग इथे मी स्नॅक्स बघत होते, सोया स्टिक, वेफर्स वगैरे, म्हणजे असंच कधीतरी असं टाइमपास म्हणून खायला. आणि इथे मी मेथी खाकऱ्या घेतलेला आहे. त्याला म्हटलं घेऊया का, तर तो बोलला हो घे म्हणून.
घेऊया.
तर बालाजीचा आहे, घेतला. छान टेस्ट आहे. म्हणजे मी व्हिडिओ झाल्यानंतर म्हणजे व्हिडिओ शूट केल्यानंतर मी बघितलं खाऊन लगेच नेक्स्ट डे. त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हरमध्ये मी सांगते की टेस्ट छान आहे बालाजीचा मेथी खाकऱ्याचं. आणि आता इथे पुन्हा विवेकच शूट करतोय. आणि आता आम्ही जातोय कपड्यांच्या सेक्शनमध्ये. विवेकला म्हटलं चल बघूया तुला काही टी शर्ट्स मिळत आहेत का चांगले वगैरे. तर हे मला खूप आवडलं, हे मी त्याच्यासाठी एक घेतलं आणि अजून एक घेतलेलं आहे ब्लॅक कलरचं. आणि इथे मी जे टी शर्ट बघतीये ते माझ्या मोठ्या जिजूंसाठी बघते, त्यांना गावी जायचं आहे लग्नाला. तर मी म्हटलं मग जाताना तुम्ही प्रवासात वगैरे हे टी शर्ट वेअर करू शकताय. आणि मग ते झाल्यानंतर विवेकने जे टी शर्ट घेतलं त्यातलं एक त्याला टाईट आलं, तर तो चेंज करण्यासाठी गेला आहे. तर बघू शकताय तुम्ही आता तो बाहेर येईल, पण तो म्हटला की मला ते खूप टाईट होतं आहे, म्हणजे खूप नाही पण टाईट होतं आहे, तर मग नको म्हणून.
टाईट आहे.
तर म्हटलं ठीक आहे चालेल. मग आता इथे माझ्यासाठी मी टी शर्ट बघते, पण पाहिजे तसे भेटले नाही टी शर्ट मला. आणि तुम्ही इथे बघू शकता विवेकचे इडे चाळे चालू आहेत, काहीही आपलं करत राहतो, बघतोय गॉगल वगैरे घालून.
मागे हात का घेतो?
आणि इथे मी एक टॉप बघितला होता, तो मला आवडला, तो मी वेअर करून बघितला, विवेकला सुद्धा खूप आवडला. आणि घरासाठी काही बेडशीट हवे होते. माझ्याकडे 3 बेड आहेत, 2 छोटे आहेत, छोटे म्हणजे सिंगल आहेत आणि एक बेडरूममध्ये आहे तो मोठा आहे. तर जे सिंगल आहेत त्यांच्यासाठी मी बेडशीट बघत होती. आणि त्यानंतर मी आली आहे बटर वगैरे, दूध वगैरे, जे काय आपल्याला चीज घ्यायचं असतं ते. तर बटर आणि चीज ह्या गोष्टी लागतातच आम्हाला, म्हणजे आपल्याला पावभाजी मुला किंवा अजून काय करायचं असेल त्यासाठी. मग मी घरातलं डस्टिंगसाठी हे घेतले, कपडे घेतले, जे टॉवेल असतात जे काय असेल ते.
काय बघतोय?
आणि नंतर इथे बघू शकताय विवेककडे मी कॅमेरा फिरवला, त्याने खूप छान अशी स्माईल दिली.
ड्रायफ्रुट्सवाले असेल तर नको घेऊ, मी नाही खाणार.
झालेला आहे शॉपिंग करून, आता बिलसाठी उभा आहोत.
करू शकतो.
तर सर्व शॉपिंग करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालो घरी.
घेऊया ना. का तू नाही खाणार आहे? आता आमचं शॉपिंग करून झालंय आणि इथे डीमार्टचाच पिझ्झा आहे, त्यांचंच आउटलेट आहे. तिथे आता आम्ही पिझ्झा घेतो आणि भेटूया थोड्या वेळानंतर.
तर इथे विवेक गेलेला आहे, पिझ्झा कोणता घ्यायचा आहे म्हणून त्याने मला विचारलं आणि त्याने जाऊन ऑर्डर केली आणि आमचं टोकन भेटलं, टोकन नंबर.
बघू आपला किती नंबर आहे.
बरीच गर्दी.
जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा इकडचा पिझ्झा खातो. महिन्यातून एकदा तरी मी खातेच आणि खूप छान असतो.
सो फायनली पिझ्झा रेडी आहे आणि तुम्ही बघू शकताय विवेक किती हसत हसत येतोय. सो पिझ्झा मला पिझ्झा इतका आवडतो, प्रचंड आवडतो मला पिझ्झा. मग तो नॉनव्हेज असो, व्हेज असो. मला बर्गर वगैरे इतका नाही आवडत, पिझ्झा हा माझा फेवरेट आहे.
तू दिसतच नाही.
आणि तुम्ही बघू शकताय खूप छान असं पिझ्झा येतोय आणि अक्षरशः आता आम्हाला भूक नाही आहे. बघू घरी गेल्यावर काहीतरी खिचडी वगैरे बनवेल किंवा मग बाहेरून दालमिरची वगैरे ऑर्डर करेल मी, कारण का वाजलेले आहेत 10:30 वाजून गेलेले आहेत. आणि इथे आम्ही जी बॅग आणली होती त्यात सर्व सामान भरलं आणि आता सध्या आम्ही डीमार्टला टाटा बाय बाय केलं आणि म्हटलो की पुढच्या महिन्यात येऊ भेटायला पुन्हा डीमार्टला. आणि आता निघालो आहोत पुन्हा. मी फेस माझा कवर केलेला आहे कारण का
हॅलो. नाही, चाललं, डीमार्टला आलो होतो, घरी चाललोय आता. हो हो, चालेल चालेल. चल. हो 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 हो.
आणि इथे फोन वाजत होता. माझ्या सासूबाईंचा फोन आला होता विवेकच्या फोनवर की जेवण झालं का वगैरे. तर मग त्याने सांगितलं की जसं तुम्ही ऐकलं की नाही आम्ही डीमार्टला आलो होतो आणि आता घरी चाललो आहे. मग त्यांना कळलं की बाबा हे लोकं गाडीवर आहेत. मग त्यांनी फोन ठेवून दिला आणि आता आम्ही थोड्या वेळातच घरी पोहोचतो आहे.
टी शर्ट मस्त होता.
आणि आम्ही माझ्या बिल्डिंगच्या शेजारी एक बिल्डिंग आहे, तिथे पीठ खूप चांगलं भेटतं, गव्हाचं म्हणा, ज्वारी, बाजरी, सर्व पीठ खूप छान भेटतात.
बंद.
तर मी तेच बघायला आले, तर ते बंद झालं होतं.
काल ती सर्दीची गोळी कुठून आणली होती तू?
म्हटलं ठीक आहे, चालेल, आपण उद्या घेऊया.
ह्याच्याकडूनच आपलं मुकुंद केमिस्ट का बरं वाटलेलं.
आणि पुन्हा आता आम्ही युटर्न घेऊन मग आता घरी जायला निघालो. तर विवेकला थोडी सर्दी झाली होती, तो मला बोलला की तू मेडिकलमध्ये जा, आपल्या बिल्डिंगच्या जे खाली मेडिकल आहे मुकुंद केमिस्ट, तिथे जा आणि मला एक मेडिसिन घेऊन ये सर्दीवरती. तर मग मी मेडिसिन घेऊन आले त्याच्यासाठी, कारण का त्याच्या 2 दिवस आधी पण थोडंसं त्याला वाटत होतं, तर त्याने मेडिसिन घेतली होती, त्याला आराम पडला होता त्या मेडिसिनने. मग तो बोलला की थोडं हलकं पुन्हा मला वाटतं, तर मेडिसिनच घेतो सध्या आणि जास्त झालं तर मग डॉक्टरकडे जाऊया असं म्हटला होता तो. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही बिल्डिंगच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि जवळपास 10:45 11 झाले असतील, म्हणजे माझ्या अंदाजानुसार. सो गाडी पार्क केली.
आता जस्ट घरी पोचलो आणि टाईम झालेला आहे 11. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. बाय.